सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिरपूर तालुक्यातील बोराडी गावात घराच्या वादातून मुलाने वडिलांचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वडिलांनी घरात राहू नये या कारणावरून सुरू असलेल्या भांडणाचा अखेर खुनापर्यंत उगम झाल्याने परिसरात खळबळ माजली आहे. सिंग तुमंडा पावरा वय वर्ष सत्तर आणि त्यांचा मुलगा सुनील सिंगा पावरा वय वर्ष तीस हे दोघे बोराडी येथे एकत्र राहत होते. त्यांनी काही काळापूर्वी मिळून घर बांधले होते. मात्र वडिलांनी त्या घरात राहू नये यावरून सुनील हा दोन दिवसांपासून सतत वडिलांशी वाद घालत होता. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास वडील झोपेत असताना सुनील याने त्यांना शिवीगाळ केली आणि रागाच्या भरात लाकडी दांडक्याने डोक्यावर मारहाण केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या सिंगा पावरा यांना तातडीने हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मयताचा दुसरा मुलगा अमावस्या सिंगा पावरा वर्ष पस्तीस याने दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सुनील सिंगा पावरा यास पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोल पोसई मिलिंद पवार करीत आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस ठाणे, पोसई Milind Pawar, police head constable Sandeep Thakare, Ramesh का माळी, भूषण चौधरी, संजय चव्हाण, मोहन पाटील, रणजित वळवी, अल्ताफ मिंजा यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील बोराडे म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून वडील आणि मुलगा याच्यामध्ये घरात राहण्याच्या वरून वाद होता. अशातच काल दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी जो मुलगा आहे सुनील सिंगा पावरा याने त्याच्या वडिलांना सिंगा तुमडू पावरा यांना तुम्ही ह्या घरात का झोपता या याबद्दल विचारपूस केली आणि नंतर शिवीगाळ करत त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये जे सिंगा तुमडू पावरा होते त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना प्रथम उपजिल्हा रुग्णालय शिरपूर या ठिकाणी व नंतर हिरे मेडिकल कॉलेज येथे उपचारार्थ पाठवले असता त्यांचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला बी एन एस कायदा कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या खुनाच्या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
Jagar जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.